परंतु तुम्हाला माहिती आहे, मागची पुनरुक्ती पुन्हा झालेली आहे. परंतु जी पुनरुक्ती झाली आहे, आदरणीय देवेंद्रजी असतील, गिरीश भाऊ असतील, हे निश्चित दखल घेतील. जे काही झालं ते चुकीचंच झालं. चोरून एबी फॉर्म भरायचे, परंतु मला कोणावर आता टिपा टिप्पणी करायची नाही. योग्य वेळी योग्य निर्णय घेईल, पक्षश्रेष्ठी सांगतील त्या हिशोबाने पुढे चालेल. परंतु एकच एवढं मी आवाहन करतो का मी कुठल्याही बलाढ्य राजकारणीचा पोरगा नाही, का कोणाचा नातू नाही, का पंतू नाही, काही नाही. मी एक सर्वसाधारण कुटुंबातला पोरगा होतो. पक्षाचं काम अतिशय जोमाने मी करत होतो. पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्या पक्षाने मला एबी फॉर्म सुद्धा दिला. परंतु घातपात करायची सवय असते, तसा घात परत माझा झालेला आहे. योग्य वेळी योग्य मी दिशा सांगेल आणि येत्या काळात तुम्ही सगळा बघायला आहातच. पण माझे नागरिक, माझे माय माऊली सुज्ञ आहे. विधानसभेची पुनरावृत्ती केल्याशिवाय मी थांबणार नाही एवढं तुम्हाला सांगतो.
तुम्हाला अधिकाऱ्यांनी काय सांगितलं नक्की? म्हणजे काय पहिले अर्ज आला, काय नक्की झालं, काय कोणाचा अर्ज आला, काय सांगितलं अधिकाऱ्यांनी?
एबी फॉर्म माझा पहिला होता आणि जो नामनिर्देश फॉर्म होता तो त्यांचा पहिला होता. त्याच्यामुळे मी आज माझी फॉर्म हा बाद केलेला आहे आणि पुढचा निर्णय घेतो लवकर.
आता
हो, पण
ते अर्ज
आपण
अपक्ष अपक्ष वगैरे आपण
अर्ज माघारी घेणार आहे
अपक्ष म्हणून लढणार आहात का
निवडणूक
का? अर्ज माघारी घेणार आहे?
अर्ज माघारी तर नाही होणार. ही जी विधान सभेची पुनरुक्ती करून त्याच जोमाने त्याच जोशाने या एकोणतीस मध्ये माझी माय जनता त्याच पद्धतीने त्यांना उत्तर देईल एवढंच सांगतो, बाकी काही नाही.
अपक्ष म्हणून ओके.
पुन्हा मी तुम्हाला लवकर भेटतो. धन्यवाद.
Thank you.
परंतु तुम्हाला माहिती आहे, मागची पुनरुक्ती पुन्हा झालेली आहे. परंतु जी पुनरुक्ती झाली आहे, आदरणीय देवेंद्रजी असतील, गिरीश भाऊ असतील, हे निश्चित दखल घेतील. जे काही झालं ते चुकीचंच झालं. चोरून एबी फॉर्म भरायचे, परंतु मला कोणावर आता टिपा टिप्पणी करायची नाही. योग्य वेळी योग्य निर्णय घेईल, पक्षश्रेष्ठी सांगतील त्या हिशोबाने पुढे चालेल. परंतु एकच एवढं मी आवाहन करतो का मी कुठल्याही बलाढ्य राजकारणीचा पोरगा नाही का कोणाचा नातू नाही का पंतू नाही, काही नाही.
बूम खाली कर, बूम खाली कर.
मी एक सर्वसाधारण कुटुंबातला पोरगा होतो.
अरे मागे ये ना तू, झूम इन कर ना, आउट कर ना, लाईट येतो अख्खा सगळा.
पक्षाचं काम अतिशय जोमाने मी करत होतो. पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्या पक्षाने मला एबी फॉर्म सुद्धा दिला. परंतु घातपात करायची सवय असते, तसा घात परत माझा झालेला आहे. योग्य वेळी योग्य मी दिशा सांगेल आणि येत्या काळात तुम्ही सगळा बघायला आहातच.
हे कोण
पण माझे नागरिक, माझे माय माऊली सुज्ञ आहे. विधानसभेची पुनरावृत्ती केल्याशिवाय मी थांबणार नाही एवढं तुम्हाला सांगतो.
तुम्हाला अधिकाऱ्यांनी काय सांगितलं?
आज माझी फॉर्म हा बाद
लाईट खाली घे, लाईट खाली, कॅमेरा खाली घे,
हे कॅमेरा येतो दीपक
केलेला आहे.
विकी विकी खाली.
मागे
पुढचा निर्णय घेतो लवकर.
कॅमेरा.
आता
अर्ज
हो, पण अपक्ष
आपण लढणार,
अर्ज माघारी घेणार आहे
अपक्ष
अपक्ष म्हणून लढणार आहात का निवडणूक?
का अ, अर्ज माघारी घेणार आहे?
अर्ज माघारी तर नाही होणार. ही जीत विधान सभेची पुनरावृत्ती करून त्याच जोमाने त्याच जोशाने या एकोणतीस मध्ये माझी माय जनता त्याच पद्धतीने त्यांना उत्तर देईल एवढंच सांगतो, बाकी काही नाही.
अपक्ष म्हणून आपण
पुन्हा मी तुम्हाला लवकर भेटतो. धन्यवाद. Thank you.
Yes yes.